नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा आता राकेशचं वागणं खूपच डोक्यावरून जात असतं, कारण राकेश जे काही वागत असतो ते त्याला समजतच नसतं. अर्णवने त्याला चांगलीच अद्दल घडवलेली असते. त्याच वेळेला राकेश म्हणतो, अर्णव तुला किती वेळा सांगितलंय आमच्या दोघांमध्ये यायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा अर्णव बोलतो, ए गप्प बस, तुझ्या तोंडातून एकही शब्द काढू नकोस हा, कारण तुझं वागणं मला पटतच नाही आहे. तुझ्या वागण्याचा जरा विचार कर, तू काय वागतोयस ते. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतोय, ए राकेश, माझ्या बायकोच्या वाटेला जायचं नाही आणि आज संध्याकाळपर्यंत जर का तू माझ्या बायकोची माफी मागितली नाहीस ना तर बघ. तेव्हा लगेच राकेश बोलतो, माफी माफी तर मी मागणारच नाही, तुला जे काही करायचंय ते कर, मी तुला काही केल्या घाबरत नाहीये. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश तिथून निघून जातो आणि त्याच वेळेला लगेच ईश्वरी अर्णवला मिठी मारते आणि बोलते, अर्णव सर मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की खूप मोठं वादळ येणार आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नका काळजी करू, खरं सांगायचं तर मिस इंदोर तुला काळजी करायची गरजच नाही, तू फक्त आता बघ मी काय करतो ते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, म्हणजे? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर काहीही करा पण नीट शांतपणे करा. अर्णव सर मला या विषयावरती वाद घालायचा नाही. अर्णव सर प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी काही केल्या अंजली बोलते, काय झालंय? अरे तुमच्या मनात काही चालू आहे का? जर का असेल तर मला सांगा ना, तुम्ही मला का सांगत नाही आहात? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई ताई शांत हो, जर का काही असेल तर आम्ही तुला नक्कीच सांगू. ताई तुला विचार करायची गरजच नाही. आणि ताई तू कशाला विचार करतेस नको त्या गोष्टींचा, तू प्लीज स्वतःला सावर ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, स्वतःला सावरू म्हणजे मी काय करू तुम्हीच सांगा, तुम्हाला असं दोघांना काळजीमध्ये बघून मला झोप लागणार आहे का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई अगं मला तुझ्याशी एका मोठ्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मग मी जाऊ का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो प्लीज जा ना, कारण आमच्या बहीण भावाचं बोलणं तू ऐकायला नको. त्यावेळेला अंजली बोलते, चिंटू हे काय चाललंय तुझं, बायको आहे ती तुझी, तुझ्या प्रत्येक गोष्टी तिला माहिती पाहिजे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, असं काही नाही, माझा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे, ते माझ्या विरोधात पाठीकडून काहीही बोलणार नाहीत. तेव्हा मात्र अंजली बोलते, वा तू तर आता खूपच बदललीस. तेव्हा लगेच तिथून ईश्वरी निघून गेलेली असते. त्याच वेळेला अंजली अर्णवला विचारते, काय झालं चिंटू, तू कशाबद्दल काय बोलणार होतास, बोल ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई ताई उद्या भाऊबीज आहे आणि भाऊबीजेच्या दिवशी एक गोष्ट घडायलाच पाहिजे. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय तुझ्या मनात काय आहे ते तरी मला सांग. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई मी तुला जे काही सांगेल त्याचा अर्थ तर तू वेगळा करणार नाहीस ना ताई, प्लीज माझ्यासाठी एवढं तू करशील ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू मी तुझ्यासाठी काहीही करेन, तुला काळजी करायची गरजच नाहीये चिंटू. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला माहितीच आहे तू माझ्यासाठी काही करशील, आणि म्हणूनच तो सांकेतिक भाषेमध्ये अंजलीच्या सर्व गोष्टी कानावर घालत असतो. त्यावेळेला अंजली बोलते, काय चाललंय चिंटू तुझं, तुला तर माहितीच आहे ना ती लोकं काही आपलं ऐकणार नाहीत, आणि तुला तर एक गोष्ट माहिती आहे, मला त्यांच्याशी या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तू मला शब्द दिलायस की तू माझ्यासाठी काही करशील, ताई प्लीज कर ना माझ्यासाठी काही. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, ठीक आहे, उद्या तुला जे पाहिजे तेच घडेल. तर इकडे सकाळी सकाळी राकेश उठलेला असतो आणि तो बाहेर जात असतो. त्याच वेळेला अंजली राकेशला हाक मारते, राकेशजी अहो मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, काय बोलायचंय राणी सरकार, जे काही असेल ते पटापट बोला, कारण कोर्टामध्ये केस माझी वाट बघते. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो हो पटापटच बोलतीये. आणि त्याच वेळेला लगेच अर्णव सुद्धा तिथे आलेला असतो. त्यावेळेला अंजली बोलते, ईश्वरी बरं झालं तू सुद्धा आलीस ते. त्यावेळेला ईश्वरी बोलते, काय झालंय अंजली ताई, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा लगेच अंजली बोलते, अगं हो हो सगळं काही ठीक आहे, तू उगाच नको तो विचार करू नकोस. त्यावेळेला मोठ्यानी ईश्वरी बोलते, मग तुम्ही असं का थांबवलं? त्यावेळेला ईश्वरीला अर्णव बोलतो, जरा थांबशील मिस इंदोर, ताई सर्व काही सांगेलच. आणि त्याच वेळेला अंजली राकेशचा हात धरून त्याला खाली बसवते. तेव्हा लगेच राकेश बोलतो, हे काय चाललंय? तेव्हा लगेच अंजली बोलते, अहो ईश्वरीकडून ओवाळून घ्या ना, आज भाऊबीज आहे. हे ऐकताच राकेशच्या पायाखालची जमीन सरकते आणि राकेश बोलतो, काय राणी सरकार, माफ करा पण हे नाही होऊ शकत. तेव्हा लगेच अंजली बोलते, का हे का होऊ शकत नाही? हे बघा मी तुम्हाला जे काही सांगितलंय ना ते तुम्हाला करावंच लागेल, कारण तुमच्यासाठी तेच योग्य आहे, दुसरं काही नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, हे बघा राणी सरकार, मी तुमच्या मनाचा अंदाज लावू शकतो, पण प्लीज हे सर्व करायची गरज नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, ते काही नाही राणी सरकार, लवकरात लवकर मला इथून जाऊ दे. तेव्हा अंजली बोलते, मी तुमचं काही ऐकणार नाही, बसा इथे. आणि अंजली ताबडतोब रागाने राकेशला तिथे बसवते. त्यावेळेला ईश्वरी राकेशच्या जवळ जाते आणि राकेशला ओवाळत असते. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, काय राकेशजी, आता तरी तुम्ही माझी मदत कराल ना हो? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी असं बोलताच राकेश बोलतो, तुम्ही काय माझ्या जखमेवरती तेल ओतायची कामं करताय का? त्यावेळेला ईश्वरी बोलते, बघितलं बघितलं का अंजलीताई कसं बोलल्या त्या? खरं सांगायचं तर मला तर आता एक गोष्टच पटत नाही. तेव्हा लगेच ईश्वरीला अंजली बोलते, जाऊ देत ना, तुझ्या मनासारखं झालं ना. तसंही यांना सुद्धा भाऊ नव्हता, मला खूप वाईट वाटायचं, पण आता मात्र तुझ्या कृपेने यांना बहीण मिळाली आणि तू आज यांना ओवाळलंस याचा मला आनंदच आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित आहे. आणखीन एक गोष्ट सांगू का राकेशजी? सॉरी सॉरी, आता तर तुम्हाला दादाच म्हटलं पाहिजे ना. तेव्हा ईश्वरी असं बोलताच अंजली बोलते, अगदी बरोबर बोललीस तू. तू जो निर्णय घेशील तो योग्यच असेल ईश्वरी, माझी खात्री आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने घेतलेला निर्णय सगळ्यांना पटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.